अशा जबरदस्त बटर गार्लिक प्रॉन्स खायचे आहेत तर चला बघूया रेसिपी. यासाठी आधी मॅरिनेट करायचे आहेत प्रॉन्स. मीठ आणि हळद लावून प्रॉन्स छान क्लीन करून घ्यायचे आहेत. त्यांची वेन पण सेपरेट करून मॅरिनेट करून 15 ते 20 मिनटं तुम्ही ठेवून द्यायचं आहे. एका पॅनमध्ये जरासं तेल, अमूल बटर आणि खूप सारा लसूण, त्यात कोथिंबिरीचे थोडेसे देठ घातलेत मी, एक छान फ्लेवर येतो. आणि याच्यात मग प्रॉन्स छान क्लीन करून घ्यायचे आहेत. त्यांची वेन पण सेपरेट करून मॅरिनेट करून 15 ते 20 मिनटं तुम्ही ठेवून द्यायचं आहे. एका पॅनमध्ये जरासं तेल, अमूल बटर आणि खूप सारा लसूण, त्यात कोथिंबिरीचे थोडेसे देठ घातलेत मी, एक छान फ्लेवर येतो. आणि याच्यात मग आपण मॅरिनेट करून ठेवलेला प्रॉन्स ॲड करायचे आहेत. आता विषय कसा आहे, इथे लसूण जास्त शिजवायचा नाही आहे, ब्राऊन बिऊन करायचा नाही आहे. एक थोडा हाफ डन झाला की त्यामध्ये प्रॉन्स ॲड करायचे आहेत. वरतून थोडंसं चिली फ्लेक्स, ओरेगॅनो. तुम्हाला हे नको असतील फ्लेवर्स तर तुम्ही स्किप करा, पण छान लागतं याच्याने. त्यात थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे पॅन डिग्लेज करायला जरासा. सगळं छान मिक्स करायचं आहे. जरा सॉस घट्ट व्हावा म्हणून एक चमचाभर कॉर्नस्टार्चची स्लरी, म्हणजे कॉर्नफ्लोअरमध्ये साधं पाणी आपलं ॲड करायचं आहे आणि ती स्लरी करायची आहे. आता ह्याची टेस्ट नेक्स्ट लेवलला न्यायला त्यामध्ये एक मिरची मी बारीक चॉप करून थोडंसं लिंबू आणि कोथिंबीर टाकले. हे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील, पण ह्याच्यानी एक टेस्ट एन्हान्स होते आणि जो बटर गार्लिकचा मुळमुळीतपणा आहे तो निघून जातो आणि एक स्पायसी किक भेटते. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला आवडणार आहे. रेस्टॉरंटपेक्षा खूप भारी.